इस चुनाव में झारखंड में भी और महाराष्ट्र में भी ये शाही परिवार के सारे चेले चपाटे सब जनता घर भेज देने वाले।
दीड हजार रुपये येत नाहीत बघ.
बस हमें सावधानी बरतनी है।
तर त्याचं झालं असं की solapurमध्ये भाजपचे उमेदवार ramsatpute यांच्या प्रचारार्थ Narendra Modi यांची जाहीर सभा पार पडली. सुरुवातीला सभा मंडप हे लोकांनी खचाखच भरलेलं होतं, परंतु रेंगाळलेली आणि लांबलेली नेत्यांची भाषणं त्यामुळे सभेसाठी आलेली लोक अक्षरशः कंटाळून गेली होती. सरतेशेवटी मोदींचं भाषण सुरू होताच लोकांनी आणि लाडक्या बहिणींनी सभा मंडपातून काढता पाय घेतला. भाजप कार्यकर्ते महिलांना थांबवण्याचा प्रयत्नही करत होते. जाऊ नका, गेले तर तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार नाही असे कार्यकर्ते महिलांना म्हणत होते. तरी देखील महिलांनी जुमानलं नाही आणि महिलांनी मंडपातून काढता पाय घेतला.
इस चुनाव में झारखंड में भी और महाराष्ट्र में भी
दीड हजार रुपये येत नाहीत बघ.
बस हमें सावधानी बरतनी है।
ना इलाजाने Narendra Modींना रिकाम्या खुर्च्यासमोर भाषण करावं लागलं. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.